लावायचा दगड म्हणतात. त्या दगडाची देवीची मूर्ती आहे, अष्टभुजा, आठ हातांची मूर्ती आहे. नेपाळवरून दगड आणला. आज आपण दोन दगड आणलेत, कुठे आणलेत माहितीये? नेपाळवरून अयोध्येला, राम जन्मभूमीत. उचलले कसे? क्रेननी. ठेवले कशावर? ट्रकवर. आणले कसे आता आपण? ट्रकने. मग साडेतीनशे वर्षावर शिवरायांकडे ट्रक क्रेन काय होती का हो? कसे दगड आणले असतील? अष्टभुजा आहे, आठ हातांची मूर्ती आहे. मूर्तीच्या समोर एक शिवलिंग आहे, जे शिवलिंग शिवरायांच्या पूजेमध्ये असायचं. शिवरायांचा मृत्यू सोळाशे ऐंशी रायगडला झाला. दोन तलवारी आणि एक शिवलिंग आणलं. राजा म्हणल्यावर अनेक तलवारी आहेत, कुठे आहेत? तुम्ही कधी कोकणामध्ये गेलात तर सिंधुदुर्ग किल्ला पहा. शिवरायांच्या हाताने ठसे, पायी छडीरोप तलवार. दुसरी तलवार आहे गुजरातमध्ये बडोद्यामध्ये गायकवाड संस्थान, सयाजीराव गायकवाड म्युझियममध्ये. तिसरी तलवार आहे तंजावरच्या गादीकडे. चौथी तलवार कोल्हापूरच्या गादीकडे. पाचवी तलवार शिवरायांची मिर्झा राजांकडे. सातवी तल सहावी तलवार मिर्झा उदयन राजांकडे. जी सहावी तलवार उदयन राजांकडे ती भवानी तलवार आहे. सावंतांकडून तीनशे सोन्याच्या होऊन देऊन विकत घेतली ती भवानी तलवार आहे. एक तलवार इंग्लंडला आहे, ती सोन्याची मूठवाली आहे. आतमध्ये जी तलवार आहे ती स्वराज्याच्या चौथ्या सेनापतींची. पहिले मानकोजी दहातोंडे, दुसरे नेताजी पालकर, तिसरे प्रतापराव गुजर, वेढात वीर दौडले एक सात, आणि चौथे हे हंबीरराव मोहिते. आपण नेहमी म्हणतो ना, खंबीर तो हंबीर, गाव तळबीड, सोयराबाईंचे भाऊ राजाराम सक्के मामा, त्यांची तलवार मंदिरात आहे. ही डिझाईन कशी दिसते यापुढे, ही डिझाईन कशी दिसते बघा, मस्जिदीसारखी दिसते का? शत रायगडला गेलात, जगदीश्वराचं मंदिर कसं दिसतं? सेम असंच दिसतं. कारण शत्रू मंदिर पाडायचा, पाडलंच तर पाड, तुझं पाड, माझं शाबूत राहू दे. तिकडे काही शस्त्र आहेत बघा, त्यामध्ये एक उकळीची तोफ आहे, मग पहारे दगड खोदायची बांगडी तोफ आहे. ही बघा, करताना अशा पहाऱ्यानी काम करायचे. ही उकळीची तोफ आहे, ती बांगडी तोफ आहे. आता हे सगळे बाजूला गेले की तुम्ही फोटो घ्या. मंदिराच्या वरचा कळस सुवर्ण कलश आहे, शिवकालीन. आता मूर्ती शिवकालीन, मंदिर आत्ताच आहे. राजांच्या कुठल्याही गडावर जा, प्रत्येक गडावर मारुतीची मंदिर आहेत. म्हणजे कुस्तीचा आखाडा आला की मारुती आला, बरोबर ना? आखाडा म्हणजे बल शक्ती येण्यासाठी महादेवाची मंदिर आहेत. त्यातलं इथे एक मारुतीचं मंदिर आहे, दक्षिणी मुख आहे. आजपर्यंत तुम्ही मारुती पाहिलात, एक तर त्याने गदा उचलले म्हणजे युद्धावर चाललाय, संजीवनी घेऊन चालला म्हणून डोंगर मारुती घेऊन चाललाय. पण हा मारुती तसा नाही, हातामध्ये काहीच नाही, आशीर्वाद देताना कमरेवर हात आणि आशीर्वाद मारुती.
इथून वरती छोटासा किल्ला चालू झाला, बाले किल्ला. बाल म्हणजे लहान, घरामध्ये माजगर ओटी पडवी, स किल्ल्याच्या आतमध्ये छोटासा किल्ला, बाल किल्ला. तुम्ही ज्या चौथाऱ्यावर बसलात तो चौथारा नाही, शिवरायांची शिवसदर आहे. सदर म्हणजे न्याय निवाड्याची जागा. या शिवसदरेवर शिवरायांनी खंडोजी खोपडे नावाच्या गद्दाराला शिक्षा दिली. ज्यावेळेला अफजल खान निघाला, आदिलशहाच्या शिक्क्याचे सहीचे खले ते तयार केले आणि खले ते मावळ्यांना पाठवले. ते खले ते वाचून फुटला खंडोजी खोपडे. त्यांनी विचार केला, माझं काय, माझ्या घरादाराचं काय, माझ्या बायका पोरांचं काय, माझ्या इनामाचं काय. म्हणून इनामासाठी फुटलेला खंडोजी खोपडे होता. अफजल खानला मिळाला. कान्होजी जाधवांनी घरादारावर पाणी सोडलं दरबार. इथेच खंडोजीला पकडून आणला. सोळाशे साठ साली शिवरायांनी डावा पाय आणि उजवा हात कलम केला. तो हा दरबार आहे. उजवा हात जेवता येऊ नये, खानाच्या मुलाची वाट दाखवतो नाही, तलवार चालवतो नाही, घोड्यावर बसून लगाम धरतो नाही. ह्या समोर हे केदारेश्वराचं मंदिर आहे. मुळात राजांनी गड भवानी मातेच्या मंदिरासाठी बांधला. भवानी मातेचं मंदिर बांधत असताना जागा साफ केली, खोदकाम झालं आणि शंकराचं मंदिर बांधलं. राजे प्रत्येक लढाईवर, प्रत्येक संकटावर गड उतरून दर्शन करायचे, मागणी मागायचे, ए महादेवा माझ्या मावळ्यांना आशीर्वाद दे, लढण्याची ताकद दे, आपण जाताना दर्शन करू, मागणी मागू. अंधार होत चालला दिवा पाहिजे, अंधार होत चालला दिवा पाहिजे, पुन्हा माझ्या माय भूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे. म्हणून हे महादेवा एक दे, नको तानाजी, नको येसाजी, नको बाजी, अखंड हिंदुस्थानला गरज आहे ती पहिली जिजाऊ दे आणि मग शिवबा दे. आज जिजाऊ झाली तर त्यांनी मुला मुलींच्या हातात काय दिलं पाहिजे? काय सांगा, जोरात सांगा, काय दिली पाहिजे? आवाज नाही आला. तलवार दिली पाहिजे. ती तर नकोच नको, कारण तलवार घेऊन दंगली करण्यापेक्षा वही पेन घेऊन अभ्यास करू द्या. पुस्तकाची ढाल बनवा आणि पेनची तलवार बनवा. आज त्याचीच गरज आहे. वही पेन हीच ढाल आणि तलवार पाहिजे, म्हणजे ज्ञानाचा दिवा पाहिजे. म्हणून शिकेल तो टिकेल. आता आपण दर्शन करायचं नाही, आता दर्शन घेतलं तर महादेवाला प्रदक्षिणा होते. समोर शिवरायांची दर्शन घ्यायचं, येताना महादेव दर्शन घ्यायचं. चला, हा, एक नंबरचा झेंड्याचा बुरुज, दोन नंबरचा भवानी बुरुज, आपण केदारेश्वर बुरुजावर उभे आहोत. ही चोरवाट आहे, ही चोरवाट इथे निघते. आपल्या मावळ्यांना माहिती आपण कुठे आहोत? सातारा जिल्ह्यात. हात काढला रायगड जिल्हा, पुढे वाकू नका, जिल्हा बदली होईल. हात बाहेर काढा, वारा बघा.
खालून वारा जोरात येतो, भिंतीवर आदळून भिंतीची माती निसटून जाऊ नये. ते बघा पोलादपूरचा रस्ता मध्ये बघा कृषी विद्यापीठ दापोलीची बस गेली होती, तीस लोक ऑफ झाली होती त्या घाटामध्ये. चला आपण हे गडावची घरं दिसत आहेत, हे सगळे गडकरी मानकरी आहेत बरं का. शिवरायन बसून राहत आलेले पिढ्यानपिढीचे मावळे आहेत. हो, सत्तावीस नोकर भवानी मातेचे आहेत आणि बारा बोलोददार आहेत. हो, तेरावी पिढी. हा दगड बघा कसा उचलला असेल. हा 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 दगड बघा, कडेलोट पॉइंट, पनिशमेंट पॉइंट, सजाई मौत म्हणतात. शिवरायांच्या वेळेला जर कुणी गुन्हा, चोरी, फितुरी, गद्दारी, दुश्मनी, देशद्रोही केली, अशा लोकांना पोत्यात भरायचे, हातपाय बांधायचे, पोतं पॅक करून फेकून द्यायचे. अठराशे फूट खोल आहे. शिक्षा त्यावेळेला असायची, आज जागा भरेल. आता बघा गडाची उंची इथे मोजली जाते तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट. आपण गडावल्या उंच जागेवर उभे आहोत. काही लोक गाव सोडून गेले, त्यांच्या घरांची चौथार आहेत. इथे जास्त वेळ थांबायचं नाही का, तर विचार बदलतील. कडेलोट आहे ना, आपलं पुढे जाऊ. चला चला, शिवमूर्तीचा फोटो घ्या. त्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरा अवघा हिंदुस्थान शिवमय व्हावा आणि राजे तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा. इथे राजांची मूर्ती उभी आहे. दादा हो, आपण नेहमी राजांचा पुतळा म्हणता, पण पुतळा कधी म्हणायचं नाही. आपण पंढरपूरला गेलो की आपण विठ्ठलाची मूर्ती घरा घरामध्ये पूजेला आणतो. तुम्ही तुळजापूरला गेलात तर देवीची मूर्ती पूजेला आणतात. गणपतीला आपण गणपती पूजेला ठेवतो. मग सगळे देव वाचवणारा देवाचा देव माझा शिवबा आहे.